पुण्यातील कल्याणी नगरात शनिवारी रात्री भीषण अपघात झाला होता. एका बिल्डरच्या मुलानं भरधाव वेगात कार चालवत दोघांना उडवलं. ही घटना देशभर चर्चेत आल्यानंतर शासनही खडबडून जागं झालंय. त्यामुळे पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील वाहनांच्या वेगावर नजर ठेवण्याच्या सूचना आरटीओला देण्यात आल्या आहेत. Kolhapur पासून पुण्यापर्यंत 5 पथकं कार्यरत ठेवण्यात आली असून Kolhapur हद्दीत 6 स्पीडगन महामार्गावरील वाहनांच्या वेगावर नजर ठेवत आहेत. पुण्यातील वेदांत अग्रवाल अपघात प्रकरण देशभर चर्चेत आहे. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच हे प्रकरण चांगलंच चिघळलं. या पार्श्वभूमीवर राज्यभरातील पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून गोव्याला जाणाऱ्या वाहनांची संख्या मोठी आहे. या महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांवर नजर ठेवण्याच्या सूचना आरटीओला दिल्या आहेत. सुट्टीच्या दिवशी सहलीचा आनंद घेण्यासाठी शुक्रवारपासून गोव्याला जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्यामुळे या वाहनांवर नजर ठेवण्याच्या सूचना आरटीओला देण्यात आल्यात. यामुळे कागल पुणे दरम्यान महामार्गाला जोडणाऱ्या 6 जिल्ह्यांपैकी प्रत्येकी एक अशी 6 पथकं तयार करण्यात आली आहेत. या पथकाकडून विना नोंदणी केलेली वाहनं तपासण्यात येत आहेत. महामार्गावर 24 तास ही पथकं कार्यरत आहेत. तसंच किनी टोल नाक्यापासून कागलच्या दूधगंगा नदीपर्यंत महामार्गावर 6 स्पीडगन उभ्या केल्यात. महामार्गावर वेगाच्या मर्यादेचं उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर या स्पीडगनच्या माध्यमातूनच दंडात्मक कारवाई केली जाते. महामार्गावरून विना हेल्मेट मोटरसायकल चालवणाऱ्यांवरही कारवाई केली जात आहे.